आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
राज्यपाल पद मिळवून देतो असे आमिष दाखवून पाच करोड दहा लाख रुपयांची फसवणूक करणारा निरंजन सुरेश कुलकर्णी, राहणार फ्लॅट क्रमांक सात, श्री अपार्टमेंट, गंधर्व नगरी, मोटवानी रोड, नाशिक रोड यास नाशिक शहरचे मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस अंमलदारांनी जेरबंद केले. चेन्नई येथील नरसिम्हा रेड्डी यांचा विश्वास संपादन करून तसेच जमिनीचे बनावट दस्तऐवज दाखवून पाच करोड आठ लाख नव्याण्णव हजार शहात्तर रुपयांची फसवणूक केली असल्याबाबत तक्रार मुंबई नाका पोलीस ठाण्यात दाखल होती. त्या अनुषंगाने निरंजन सुरेश कुलकर्णी यास फसवणूक केल्याबाबत अटक करण्यात आली. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अंजन मुदगल, A P I Chavan K, A P I Mali, A S I Sher Khan Pathan, police हवालदार अजय गरुड आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.